नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. गेल्या वर्षी थेट परकीय गुंतवणुकीतून देशात एकूण चार लाख एकवीस हजार नऊशे एकोणतीस कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे. यापैकी चाळीस टक्के परदेशी गुंतवणूक एकट्या महाराष्ट्र राज्यात झाल्याचा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी केलाय. उद्योग आणि अंतर्गत व्यापार संवर्धन विभागाच्या ताज्या आकडेवारीचा हवाला देत त्यांनी सर्वाधिक सहाशे एकाहत्तर पूर्णांक छप्पन्न कोटी रुपयांची गुंतवणूक छत्रपती संभाजीनगरमध्ये झाल्याची माहिती दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बारामती विधानसभा मतदारसंघात पावसानं मोठी हानी झाली होती. पवार यांनी काल पुन्हा एकदा बारामती मतदारसंघातील नुकसानग्रस्त भागांची पाहणी करत ज्यांच्या घरात पावसाचं पाणी शिरलं त्यांना दहा हजार रुपये देण्याची घोषणा केली आहे. यामुळे नुकसानग्रस्तांना मोठा दिलासा मिळालाय. आषाढी वारीत सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांना संरक्षण देण्यासाठी त्यांचा समूह विमा काढण्यात येईल, तसेच त्यांना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वैद्यकीय सेवा पुरवण्यात येतील, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलंय. वारीनिमित्त केलेल्या उपाययोजना आणि वारकऱ्यांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृहात विशेष बैठक पार पडली आहे. त्यात वारकरी हिताचे अनेक निर्णय घेण्यात आल्याची माहिती उपमुख्यमंत्री शिंदेंनी दिली आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आता B A Civil Services and Public Policy आणि एम ए पब्लिक पॉलिसी हे यू जी सी मान्यताप्राप्त अभ्यासक्रम उपलब्ध झाले आहेत. डी ई एस, पुणे युनिव्हर्सिटी आणि चाणक्य मंडल परिवारने यासाठी नुकताच सहकार्य करार केला असून याबाबतची अधिकृत घोषणा फर्ग्युसन कॉलेज अँफिथिएटरमध्ये आयोजित स्पर्धा परीक्षांद्वारे करिअर या विशेष करिअर मार्गदर्शन मेळाव्यात करण्यात आली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त चित्र आणि ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. या चित्र प्रदर्शनामध्ये अहिल्यादेवींच्या जीवनावरील सुंदर अशी सुबक चित्रे ठेवण्यात आली आहे. त्यामधून पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा लढवय्या करारी बाणा, त्यांचे जीवन कार्य, त्यांनी निर्माण केलेले घाट, बारवे, मंदिरांचा जीर्णोद्धार याचं दर्शन होऊन त्यांचा इतिहास डोळ्यासमोर उभा राहतोय. केंद्रीय लोकसेवा आयोगानं राष्ट्रीय संरक्षण अकादमी आणि नौदल अकादमी परीक्षा तसेच संयुक्त संरक्षण सेवा परीक्षेसाठी अधिसूचना जारी केली आहे. उमेदवार यू पी एस सीच्या अधिकृत website U P S C dot G O V dot इनला भेट देऊन अर्ज करू शकतात. राष्ट्रीय संरक्षण अकादमी, नौदल अकादमी आणि संयुक्त संरक्षण सेवेसाठी लेखी परीक्षा चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेतल्या जाणार आहेत.
उद्योगपती मुकेश अंबानी यांचा मुलगा आकाश अंबानीनं काशी विश्वनाथ मंदिराला एक कोटी रुपयांची देणगी दिली आहे. बाबा विश्वनाथांचे दर्शन घेत ते मंदिराच्या शिखरावर नतमस्तक झाले. त्यांनी विधीनुसार गर्भगृहात दहा मिनिटे विशेष पूजा सुद्धा केली आहे. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेच्या तिसऱ्या फेरीत गतविजेता डी गुकेशने अमेरिकेच्या हिकारू नाकामुरावर विजय मिळवलाय. जागतिक क्रमवारीत दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या हिकारू विरुद्धच्या या विजयामुळे त्याला तीन गुण मिळाले असून स्पर्धेत सलग दोन पराभवानंतर त्याने काल जोरदार पुनरागमन केलंय. विशेष म्हणजे काल गुकेशचा एकोणीसावा वाढदिवस होता. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.